अनिल अंबानी एकेकाळी सर्वात श्रीमंतवरून सर्वात कर्जात बुडालेले कसे बनले? आज आम्ही तुमच्यासमोर एका अशा उद्योगपतीची कहाणी घेऊन आलो आहोत, ज्याने एकेकाळी जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत आपले नाव कोरले होते. पण नियतीने असा काही डाव टाकला की आज ते कर्जाच्या खोल गर्तेत बुडालेले आहेत. हे आहेत अनिल धीरूभाई अंबानी, रिलायन्स साम्राज्याचे धाकटे वारसदार. ही कथा केवळ एका व्यक्तीच्या यशा अपयशाची नाही, तर अतुलनीय महत्वाकांक्षा, घमंड आणि व्यवसायातील क्रूर स्पर्धेची आहे. धीरूभाईंनी शून्यातून उभे केलेले रिलायन्सचे अवाढव्य साम्राज्य कसे विभागले गेले, एका भावाला मिळालेला सोनेरी वारसा दुसऱ्यासाठी शाप कसा ठरला आणि आज दिवाळखोराच्या उंबरठ्यावर उभे असलेले अनिल अंबानी पुन्हा उभे राहू शकतील का, याबद्दलचा हा सखोल आणि नाट्यमय विश्लेषण वृत्तांत आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Reliance उद्योग समूहाचे संस्थापक धीरूभाई अंबानी यांचा प्रवास म्हणजे भारतीय उद्योगातील एक अविस्मरणीय प्रेरणास्त्रोत आहे. धीरूभाईंनी आपल्या आयुष्याची सुरुवात अगदी शून्यातून केली. शिक्षण फारसे नसताना ते नोकरीच्या शोधात यमनमध्ये गेले. तिथे त्यांनी पेट्रोल पंपावर एक साधी नोकरी केली. मासिक 300 रुपये पगारावर त्यांनी मोठ्या कंपन्यांचे कामकाज जवळून पाहिले. 1958 मध्ये भारतात परतल्यानंतर त्यांनी मुंबईत रिलायन्स कमर्शियल कॉर्पोरेशनची स्थापना केली. मसाले आणि रियोन कापडाचा व्यापार करत त्यांनी उद्योगात आपले पहिले पाऊल टाकले. धीरूभाईंनी धोका पत्करण्याची तयारी ठेवली. पारंपरिक व्यावसायिकांपेक्षा वेगळे विचार ठेवून त्यांनी बॅकवर्ड इंटिग्रेशन आणि पब्लिक शेअर होल्डिंग सारख्या नवीन संकल्पना आणल्या. त्यांनी 1977 मध्ये रिलायन्सचे रूपांतर पब्लिक लिमिटेड कंपनीत केले. टेक्स्टाईल पासून पेट्रोकेमिकल्स आणि त्यानंतर तेल उत्पादन तसेच दूरसंचार म्हणजेच टेलिकॉम अशा अनेक क्षेत्रात त्यांनी प्रवेश केला. धीरूभाईंच्या तीव्र दूरदृष्टीने आणि साहसी वृत्तीने रिलायन्स हे केवळ एक नाव नसून ते भारताच्या आर्थिक सामर्थ्याचे प्रतीक बनले. धीरूभाई अंबानी यांचे 2002 मध्ये निधन झाले, परंतु त्यांनी कोणतीही अधिकृत मृत्यूपत्र बनवली नाही. इथूनच अंबानी कुटुंबातील गृहकलह आणि साम्राज्यासाठीचे युद्ध सुरू झाले. वडिलांच्या निधनानंतर दोन भावांमध्ये साम्राज्यावर वर्चस्व गाजवण्यासाठी कडवट संघर्ष सुरू झाला, जो अनेकदा मीडियाची मुख्य बातमी बनत होता. अखेरीस त्यांची आई कोकिलाबेन अंबानी त्यांनी या भांडणात मध्यस्थी केली. 2005 मध्ये अंबानी साम्राज्याचे औपचारिक विभाजन झाले. या विभागणीत मुकेश अंबानी यांना तेल, वायू, पेट्रोकेमिकल्स आणि रिफायनरी सारख्या पारंपरिक आणि स्थिर नफा देणारा व्यवसाय मिळाला, म्हणजेच रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड RIL. तर अनिल अंबानी यांच्या वाट्याला पॉवर, इन्फ्रास्ट्रक्चर, टेलिकॉम, फायनान्स सारख्या भविष्यातील आणि नवीन संधी असणारे पण अधिक जोखमीचे व्यवसाय आले, ज्याला रिलायन्स अनिल धीरूभाई अंबानी ग्रुप म्हणजेच ADAJ असे म्हटले गेले.
अनिल अंबानी हे स्वाभिमानी, हुशार, चालाक आणि महत्वाकांक्षी होते. त्यांना सार्वजनिक जीवनात ग्लॅमर आणि राजकीय संबंध खूप महत्वाचे वाटत. ते व्यवसायात अति आक्रमक आणि मोठा धोका पत्करून निर्णय घेण्यात पटाईत होते. त्यांची एक मोठी चूक म्हणजे ते अनेकदा मोठ्या भावाला मुकेश व्यवसायात कमी लेखत होते, कारण मुकेश शांतपणे आणि पद्धतशीरपणे काम करत. अनिलला वाटायचे की आपण जास्त गतिमान आहोत. या उलट मुकेश अंबानी यांचा स्वभाव शांत, संयमी आणि कमी बोलणारा आहे. ते शांतपणे मोठे आणि दूरगामी परिणाम करणारे व्यावसायिक डाव खेळत. त्यांनी नेहमी अभ्यासपूर्वक आणि दीर्घकालीन नफा देणाऱ्या प्रकल्पांवर लक्ष केंद्रित केले. त्यांच्यातील व्यावसायिक बुद्धिमत्ता आणि शांत दूरदृष्टी त्यांच्या प्रत्येक यशस्वी निर्णयातून दिसून येते. एकेकाळी अनिल अंबानींचे नशीब जोरावर होते. 2008 मध्ये ते फोर्ब्सच्या यादीनुसार जगातील 6वे सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले होते. त्यांची संपत्ती 42 अब्ज डॉलर्स होती, परंतु त्यांची अति आत्मविश्वासी आणि जोखमीची वृत्ती त्यांना महागात पडली. अनिल अंबानी यांचे वैयक्तिक आयुष्यही चर्चेत राहिले. त्यांनी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री टीना मुनीम यांच्याशी विवाह केला. त्यांचे प्रेम प्रकरण आणि विवाह त्या काळात मीडियामध्ये खूप गाजला होता आणि अनिल यांच्या ग्लॅमरस प्रतिमेत यामुळे भर पडली होती. आता अनिल अंबानी यांचे पतनाचे मुख्य टप्पे आणि मोठे घोटाळ्यांकडे वळूया. सर्वप्रथम टेलिकॉममध्ये मोठा फटका, आरकॉम. अनिल अंबानीच्या मिळालेल्या रिलायन्स कम्युनिकेशन्स म्हणजेच आरकॉमने सुरुवातीला चांगली कामगिरी केली, पण नंतर कर्जाच्या ओझ्याखाली ती कंपनी दबली गेली. 2010 मध्ये मोठे भाऊ मुकेश अंबानी यांनी टेलिकॉममध्ये पुन्हा प्रवेश केला आणि प्राइस वॉर सुरू केले. या क्रूर स्पर्धेमध्ये आरकॉम टिकू शकली नाही आणि कर्जात बुडाली. मग कर्ज आणि घोटाळे. त्यांच्या कंपन्यांनी येस बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया सारख्या बँकांकडून घेतलेले हजारो कोटी रुपयांचा कर्जाचा कथित गैरवापर केल्याचे अनेक गंभीर आरोप झाले. काही प्रकरणांमध्ये 17,000 कोटी रुपयापर्यंतचा बँक कर्ज घोटाळ्याची चौकशी ईडी आणि सीबीआय सारख्या संस्थांनी केली आहे. मग सेबीची बंदी. निधी वळवल्याच्या गंभीर आरोपांवरून सेबीने अनिल अंबानी आणि त्यांच्या काही संस्थांना 5 वर्षासाठी शेअर बाजारात कोणतेही व्यवहार करण्यास बंदी घातली होती. मग दिवाळखोरी म्हणजेच बँकरप्सी. आर्थिक आणि कायदेशीर अडचणींमुळे 2020 मध्ये अनिल अंबानींनी लंडनच्या एका न्यायालयासमोर स्वतःला दिवाळखोर म्हणजेच बँकरप्ट घोषित केले. एकेकाळी अब्जाधीश असलेले अनिल अंबानी आज कोट्यावधींच्या कर्जाच्या ओझ्याखाली आहेत आणि त्यांच्या अनेक कंपन्या दिवाळखोरीच्या प्रक्रियेत आहेत.
अत्यंत वाईट परिस्थितीतून गेलेले अनिल अंबानी आज त्यांच्या कमबॅकसाठी जोरदार प्रयत्न करत आहे. त्याचे काही टप्पे समजून घेऊया. सर्वप्रथम कर्ज कमी करण्यावर भर. अनिल अंबानीच्या कंपन्या, विशेषतः रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिलायन्स पॉवर, आता वेगाने कर्ज कमी करण्यावर भर देत आहे. मालमत्ता विकून कर्ज फेडण्याचा मार्ग स्वीकारला गेला आहे. यामुळे कंपनीचे एकत्रित कर्ज कमी होत आहे. मग भांडवल उभारणी आणि विश्वास. रिलायन्स पॉवरने नुकतेच मोठे भांडवल म्हणजेच कॅपिटल जमा केले. प्रमोटर्सने त्यात मोठा वाटा घेतला. मग शेअर बाजारात सकारात्मकता. गेल्या काही वर्षात अनिल अंबानीच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी वाढ पाहायला मिळाली आहे. ही वाढ बाजारात त्यांच्या पुनरागमनाची अपेक्षा आणि गुंतवणूकदारांचा वाढलेला विश्वास दर्शवते. अनिल अंबानींची कथा ही अति आत्मविश्वास आणि नियंत्रणाबाहेर महत्वाकांक्षेची कहाणी आहे. ज्या धाकट्या भावाला भविष्याचा व्यवसाय मिळाला त्याने तो गमावला आणि ज्या थोरल्या भावाला जुना व्यवसाय मिळाला त्याने तो अभ्यासपूर्वक आणि शांतपणे जगातील सर्वात मोठ्या साम्राज्यात रूपांतरित केला. धीरूभाईंनी परिश्रमपूर्वक उभे केलेले साम्राज्य एका भावाच्या हातातून निसटले हे निर्यतीचे क्रूर सत्य आहे. दिवाळखोरी घोषित केल्यानंतरही अनिल अंबानी हार मानण्यास तयार नाहीत आणि त्यांनी फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा भरारी घेण्याचे प्रयत्न सुरू केले आहे. हा प्रवास यशस्वी होता की नाही हे काळच ठरवेल, पण भारतीय कॉर्पोरेट इतिहासातील ही सर्वात नाट्यमय आणि शिकण्यासारखी कहाणी नक्कीच आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचे काय मत आहे पूर्ण व्हिडिओवर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.